दादा, काय बनवताय?
अंडा अंडा भुर्जी बनवतोय आता.
अंडा भुर्जी. कोणती, बॉईल कस?
नाही, कच्च्या अंड्याची.
अच्छा, टमाटा, त्याच्यानंतर काय, कांदा,
टोमॅटो, कांदा, ठेचा, मिरचीचा ठेचा.
ठेचा, ठेचा घरगुती.
हो, घरगुती.
आणि हे टर्मरिक.
टर्मरिक. हो, मला थोडं कलसू देऊ आता आपण मस्त.
ओके. काय टायमिंग असतो दादा?
आता सकाळी दहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत, म्हणजे बारा तास.
बारा तास सर्व्हिस देता. काय काय आयटम मिळतात?
अंडा भुर्जी, ऑमलेट आहे, अंडा राईस आहे, अंडा पुलाव आहे, बॉईल फ्राय आहे, बॉईल पन्नास रुपयाला सिंगल अंड्याचा.
अंडा राईस काय भाव? पन्नास सिंगल अंडा.
सिंगल अंडा. डबल अंड्याचा साठ रुपयामध्ये.
अच्छा. स्पेशालिटी काय आपली?
बॉईल लटपट.
बॉईल लटपट.
लटपट.
बॉईल लटपट कितीला?
ते पण फिफ्टीलाच, डबल अंड्याचा आणि चार पाव सोबत.
अच्छा, आता हे तुम्ही साधी बनवताय ना?
हा, आता कच्ची अंड्याची भुर्जी.
किती?
दोन अंड्याची भुर्जी.
ओके. याच्यानंतर एक बॉईल लटपट बनवा मग, जे फेमस आहे आपलं, है ना?
ओके.
दोन अंडे याच्यात. कधीपासून दादा?
तीन वर्ष झाले मला.
काय शिक्षण आहे तुमचं?
माझं ऑल ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, बी ए.
ग्रॅज्युएशन कशात?
माझं बी कॉम आहे.
बी कॉम आहे. क्या बात. बी कॉम वाल्यांची अंडा भुर्जी. नाव आहे महाजन अंडा पाव सेंटर. इथे यायचं असेल तर कसं यायचं?
येताना साक्रीवरनं डायरेक्ट सामोडा चौफुली, सामोड्या चौफुलीवरनं नवापूर रस्त्याला यायचं. तिथं हॉटेल मयूर बिअर बारच्या ॲक्युरेट समोर.
मयूर बिअर बार आहे समोर, <coughs> त्याच्या समोर महाजन अंडा भुर्जी,
सामोडा चौफुली, पिंपळनेर.
सामोडा चौक, पिंपळनेर. ही झाली आहे भुर्जी तयार. पिंपळनेर एवढं डेव्हलप होतोय, लवकरात लवकर ते झोमॅटो पण चालू होईल असं वाटतंय मला. स्विगी, झोमॅटो हा व्हायला पाहिजे हा?
व्हायलाच पाहिजे,
काळाची गरज.
काळाची गरज.
जॉब नाही केला दादा?
वर्गामुळे मला बरंच, म्हणजे मला आर्मीमध्ये जायचं होतं, स्वप्न तेच होतं आपलं, पण सक्सेस नाही झालो.
ओके ओके
भरपूर भरत्या केल्या पण सक्सेस नाही झालो.
हां,
विचार केला की काहीतरी आता गावावरतीच आपण व्यवसाय करू.
मजा.
हाच
किती वर्ष स्ट्रगल केला? जॉब ग्रॅज्युएशन कधीच आहे?
जॉब जवळजवळ मी चार वर्ष
नाही, ग्रॅज्युएशन कधीच आहे तुमचं? म्हणजे दोन हजार अठराच आहे.
जॉब आहे. हा, दोन हजार अठरा
चार वर्ष दोन हजार बावीस पर्यंत स्ट्रगल केला आणि त्याच्यानंतर आता
स्ट्रगल केला, हा धंदा टाकला, हमाली केली, सर्व कामं केली, हमाली केली, गाडी चालवली.
हमाली केली. अरे बापरे, हे कोण मागे ते?
वडील
क्या बात आहे. काका इकडे या. तुम्ही काय करता?
काय नाही, याच धंद्यामध्ये मी रिक्षा नाही, मी हमाल्या केल्या सात वर्ष.
पहिल्या पहिल्यापासून तुमचंच होतं काय? आता इथे काय बनवतोय?
आता हे बॉईल लटपट
लॉईल लटपट. पहिलं काय आला? टोमॅटो, कांदा.
टोमॅटो अँड
बिझनेस चालू कोणी केला?
मी स्वतःच केला.
अच्छा, आणि काकांना जॉईन करून घेतलं.
नाही, मी पहिले हे करत होतो, हमाली काम करत होतो.
काकांना नाही,
बरं,
हे लारी ढकलून सात वर्ष केलं, नंतर रिक्षा घेतली. ते हो, वीस वर्ष चालवली, अजून पण आहे माझ्याकडे रिक्षा.
माझ्या मुलाला सपोर्ट करता. Okay okay. बॉईल लटपट आणि बॉईल भुर्जीमध्ये काय फरक आहे?
बॉईल भुर्जीमध्ये बॉईल किसून टाकतात, बरोबर.
ओके,
त्याचं पूर्ण फ्राय होऊन जातं ते.
अच्छा. आणि याच्यात
हे तसं थोडं पूर्ण फ्राय नाही होत. त्याचा जो व्हाईट कलरचा भाग असतो ना, तो फ्राय नाही होत.
याच्यात म्हणजे हाफ फ्राय सारखे आहे.
हा हा म्हणजे आता हा जो आहे ना, हा बॉईलचा आयटम बनेल
ओके.
आणि अगोदर चटणी बनेल.
शिकले कुठे तुम्ही? अपने आप अपने आप.
मी कुठंच शिकायला गेलो नाही, अपने आप हो गया हे सब.
क्या बात.
आता हे
एज्युकेशन मॅटर करतं का बिझनेस मध्ये पण?
हो मग
हा,
हिशोब वगैरे सर्व गोष्टींना बोलणं
आणि त्यात तुमचा कॉमर्स बॅकग्राऊंड आहे म्हणजे. अच्छा, तुम्ही व्हाईटनी टाकलं बरं का, हे बघा.
हिशोबाला पुष्कळ. याची चटणी बनवणार आपण आता पहिली.
ओके, अच्छा.
हो, मी कोणाच्याच हाताखाली कामाला, म्हणजे कारागिरी कोणाच्याच हाताखाली केली नाही, मी स्वतः शिकलोय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
माझा गुरु गिराईक आहे.
हा, गुरुने सांगितलं हे करेक्शन करा, पुढच्या वेळेस डिश मध्ये ते करेक्शन केलं.
सहा महिने त्रास झाला, सहा महिन्यानंतर एक नंबर आहे आज गावामध्ये, टेन्शन नाही.
आणि सपोर्ट फॅमिलीचा कोणाकोणाचा?
सर्वांचा, आईचा पण, मिसेसचा पण, त्यानंतर आईची वगैरे.
ओके, कधी झालं लग्न?
<coughs>
हा,
माझा आता दोन दोन बावीस मध्ये
दोन हजार बावीसला.
नोकरी वाल्यालाच मुलगी देतात असं तुम्हाला काही कटू अनुभव झाला लग्नाच्या वेळेस?
नाही, तसं काहीच नाही.
काका,
उलट मला व्यवसाय बघून लग्न, म्हणजे
नाही,
लव्ह मॅरेज होतं की काय?
नाही, माझा व्यवसाय बघून मला मुलगी भेटली, हे बघूनच मला मिळालेली.
हे बघूनच हे बघूनच
क्या बात आहे, होतकूर मुलगा आहे.
आपण
हे बघा बघा याची ओके.
पॉपकॉर्नचा व्यवसाय पण केला त्याने, पॉपकॉर्न तीन वर्ष.
पॉपकॉर्नचा व्यवसाय केला मी तीन वर्ष.
कसला?
पॉपकॉर्न.
हे जे मकई पॉपकॉर्न त्याचा व्यवसाय मी दोन वर्ष गाडी घसरून केला.
पॉपकॉर्न. हा हा हा. हो हो हो.
प्रत्येक गल्लीत जायचं, आरोळी मारायची आणि आरोळी मारून पॉप येईल ना आता,
अरे वा. ही ग्रेव्ही नसते का याला?
काय पाहिजे?
येईल ना आता, बरोबर येईल हळूहळू.
अच्छा, ग्रेव्ही करा मस्त.
काय पाहिजे?
काका, काय वाटतं, तुमचा मुलगा एवढं स्ट्रगल केलं का हो काका?
सुट्टा सुट्टा नाही इकडे. हो,
मुलाने एवढं स्ट्रगल केलं तुमच्या, काय वाटतं तुम्हाला?
स्ट्रगल केला त्याला. आता असं आहे, केली बा प्रगती.
प्रगती केली, अभिमान आहे, अभिमान आहे की तुम्हाला लाज वाटते?
हा, स्व स्वतःच्या पायावर उभा राहिला तो. हो, आपल्याला अभिमान.
मुलगा रस्त्यावर उभा आहे, अंड्याची पाववाडी गाडी चालवतो आणि ग्रॅज्युएशन मुलं लोक एसी रूम मध्ये.
त्याला काय करणार आता? शिक्षण झालं, नोकऱ्या नाही, त्याला तो काय करेल?
हा हा
त्याचा काय दोष?
हा, म्हणजे तुम्हाला अभिमान आहे.
अगं आपल्या बघा, माणसाला दोन टाइम खायला भेटलं ना तरी सुखी आहे.
बस, क्या बात. दादा, तुम्हाला काय वाटतं?
आता काही नाही मला.
काय तुमचे मित्र नोकऱ्या करत असतील, त्याच्यापेक्षा तुम्ही बेटर आहात.
हो हो निश्चित हो.
हा, आनंद आहे, तुम्ही सॅटिस्फाय आहे?
दोन टायमाचं पोटाला अन्न मिळालं आणि रात्रीची झोप जर सुखी मिळाली ना तर सर्व व्यवस्थित आहे आयुष्य. ते महत्वाचं आहे आयुष्याला.
क्या बात.
आयुष्याला पैसा नको.
हे झालेलं आहे आपलं बॉईल
परिवाराला पण टाइम
लटपट
लटपट.
परिवाराला पण टाइम मिळायला पाहिजे ना.
छानपैकी ग्रेव्ही मध्ये.
येस. आणि याच्याबरोबर आता हे पण पार्सल होत आहे. परिवाराला पण टाइम मिळाला पाहिजे. मिसेस काय शिकलाय?
विशेष माझे एफ I झाली.
अच्छा, त्या पण मदत करता?
हो.
येतात त्या स्वतः गाडीवर?
नाही, इथं नाही, घरूनच.
नाही, गाडीवरती नाही येत, पण घरून ठेसा वगैरे करून देणार, राईस वगैरे तेच करतात सर्व आई आणि मग मी इकडे दुकान चालवतो एकटा.
क्या बात. सो ह्या व्हिडिओच्या तर तुम्ही घेतला असेल जर पॉझिटिव्ह नोटने आपण हा व्हिडिओ एंड करूया. काही खचून जाण्याचं कारण नाही आहे. दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव प्रफुल्ल नारायण महाजन, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझं दुकान आहे सामोडा चौफुली पिंपळनेरमध्ये.
क्या बात, क्या बात आहे. सो तुमच्या कष्टाला सलाम. आणि आता होणारे पाव, पाव अशी होते ते काही ही भाजी जी काय बनवलेलं आहे ते खाता येणार नाही. नाही, एक मी ऑब्झर्व केलंय, पिंपळनेर साईडला ना पाव खूप छोटे मिळतात राव.
हम्म.
जे नाशिक साईडला जे मोठे, याच्या डबलचा पाव मिळतो. काय कारण आहे? बेकरी नाही काय?
नाही नाही, बेकऱ्या भरपूर आहेत, पण जसं एरिया डेव्हलप झालेला असतो त्यानुसारच. आता इकडं कसं आहे, थोडं वस्ती शाळू म्हणजे आदिवासी वस्ती आहे, त्यांना ते कसं वाटतं की दोन पाव दिले ना ते पाच रुपयामध्ये एक पाव देतात, बरोबर?
ओके. हा
नाशिक वगैरे तिकडं. तर इकडं कसं आहे माहिती का, दहा रुपयामध्ये चार पाव पाहिजे. मग ते काय करतात,
हा,
समाधानी होत नाही त्यांचे. एक पाव मध्ये दोन
त्या मोठ्या पावाला
अच्छा अच्छा.
पाव दिले का समाधानी.
दोन डिवाइड, चार पाव
मग आता तुम्ही दहा रुपयाला चार पाव देता, करेक्ट ना?
हो, दहा रुपये.
करेक्ट.
दहा रुपयाला चार पाव.
हा, आलं लक्षात. हे कॅल्क्युलेशन आहे, आलं लक्षात माझ्या.
म्हणजे आता हा जो आहे हा एक पाच रुपयाला तिकडे नाशिककडे असं मिळेल, बरोबर?
एकच मिळेल, बरोबर आहे.
आता हा दोन करून दिला तर
ऍक्च्युली एक नाही मिळणार, दीड मिळेल, दीड.
हा, दीड मिळेल.
हा
हा,
याच्यात
उलट इकडचं परवडतं ना.
हा, इकडचं कॉस्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे कमी आहे बुवा इथे, है ना?
कमी आहे.
कष्टाला मरण नसतं म्हणता. सुंदर पॅक केलेलं आहे बघा त्यांनी.
कष्ट करायला पाहिजे तेव्हाच मिळतं.
कष्ट करा.
माझ्याकडे सर्व्हिस आणि क्वालिटी असल्यामुळे माझ्याकडे गिरेक येतच.
करेक्ट.
गिरेक यायलाच पाहिजे. पण सर्व्हिस द्या, क्वालिटी द्या, गिरेक येणार.
यायलाच पाहिजे, रिपीट गिर गिराईक पाहिजे. येस.
हंड्रेड पर्सेंट येणार.
पॉझिटिव्हली आपण या व्हिडिओचा एंड करणार आहोत. हे आहेत प्रफुल्ल भाऊ महाजन. अप्रतिम इथे अंडा भुर्जी मिळते. जर तुम्हाला यायचं असेल इथे एक्झॅक्टली सामोडा चौफुलीला यायचं आहे तुम्हाला.
सामोरे
कोणता बिअर बार म्हटलं तुम्ही?
हॉटेल मयूर बिअर बारच्या समोर.
मयूर बिअर बारच्या समोर एक्झॅक्टली महाजन अंडा पाव सेंटर. सपोर्ट करा यांना. कष्ट करतो मुलगा, ग्रॅज्युएट झालेला आहे आणि कुठेही खचलेला नाही आहे, याच्यातच आनंद आहे. खचून न जाता हमाली केली, मोलमजुरी केली आणि स्वतःचा गाडा टाकलेला आहे. स्वतः इनोव्हेटिव्ह डिशेस तयार करतात. नक्की या सपोर्ट करा. आणि कॉस्ट पण खूपच स्वस्त आहे. पन्नास रुपयात तुम्हाला इथे अंडा भुर्जी मिळू शकते. या आणि इथे अंडा भुर्जीचा आनंद घ्या. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पीत राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.